आलेले आहेत या मतदारसंघाचे आमदार ज्यांसभाषण या ठिकाणी त्या समन्वयसाठी लोकसभेचे सन्मान्य सभासद

शंकरराजा पाटील हनंतराव देसाई अविनास पाटील सुरेश पाटील अनेकांची नावं घ्यावी लागतील पण ठरू आहे पण आता हा जर निवडणूक फटायचा ठरवाय त्याचा मुख्य म्हणजे आपले उमेदवार रोहित पाटील અને વ્યવસ્થિત બંધવાળી મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવડણકા રાજ્યા કારણ હા કુના હાજરી એ નિકાલ ઘેના નિવડણક આવતા મહિના ખૂબ देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये दे समन देशाचा हाता हातामध्ये घ्यायचा हे सूच थिन देशाचे प्रधानमंत्री देशात घेत होते ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या लोकसभेचं काम चालवायचं असं सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असतं पावणे तीनशे आणि तीनशे जागा असल्या ते काम सहज करता मला असं होतं की या देशाचे प्रधानमंत्री नरसिंग होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो

आणि ते ती शंका अशी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना नेमली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्याला मोठी शंका लागण्याची आवश्यकता असते आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे त्या वेगळ्या विचाराच्यासाठी ही अधिक चर्चेची संख्या असते स्वार्थत माण्हू आगित नेतो आहे कॉंग्रेस जे नेते असीं दिल्ली ते मुख्यमंत्री केजरीवाल असी तमिलनाडू मुख्यमंत्री असां केर जे मुख्यमंत्री असीं कर्नाटक जे मुख्यमंत्री असीं अन्य पका जे लोक असां हीअंत कल ऐं देश मदे ते ठाहे पण चारशे रागा मोदींच्या हातात द्यायच्या नाही हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये येत यश राज्य त्यांचं आलं पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही ती निवडणूक गेली आता ही दुसरी निवडणूक आहे या दुसऱ्या निवडणुकीतसोबत राजभवाले आणि त्यांचे सरकारी या सगळ्या निवडून निवडणूक लढायचा निकाल घेत आहे आम्ही सुद्धा या ठिकाणी फेट करतो आम्ही काँग्रेस पक्षाला बरोबर घेतो राष्ट्रवादी पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे दावे कम्युनिस्ट सुदे कम्युनिस्ट यांना बरोबर घेतो आणि आमचा फ्रेत आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाचायचं राहिलं पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत या लोकांच्या असंच महाराष्ट्राची सत्ता जाऊन घेतली नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि ती नुसती निवडणुकीत मत आम्ही मागत नाही आम्ही कामासाठी मत मागतो आम्ही कार्यक्रम आखला आणि तो कार्यक्रम आखल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावं हा अभिनंदो आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैसाचा गैरवय दुसरं निवडणुकीत काही नाही पैसे फैसे व्हायचे पैसे ढाकायचे माणसं विकत घ्यायचा फैस करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा फैस दिसतो काही कार्यक्रम त्यांनी घेतले पण त्या कार्यक्रमामध्ये सरसासाठीचे याचा विचार करायची वेळ आली सरसत् सांगतात की आम्ही महिलांच्यासाठी लाजी बहीण हा कार्यक्रम घेतला लाजी बहीण बहिणीच्यासाठी वहिन, काही दोन पैसे संधी माझी काही चक्रवर आहे तुम्ही आवश्यक द्या पण लाजी बहीणला पंधराशे रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं हिची आज आवश्यकता आहे आणि आजच्या राजीमध्ये भाजपच्या राजेशीमध्ये महाराष्ट्रामध्ये श्रेया या सेफ आहेत सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे या युती सरकारच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे करण्याबाई ठाऊक नाही पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्यावर अत्याचार झाले सदुसर झाला सदुसर झाल्या महिलांच्या अत्या होतो याचा अर्थ असा देखील नव महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये पाच महिलांच्यावर अत्याचार केले जातात आणि दुर्दैवाने आज या राज्याची जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्यात सापडत नाहीत त्यांचा आक्रा हा दरफार सात हजाराच्या आसपास आणि जे राज्य करते आमच्या वगिनीचा सत्ताधार शोध घेऊ शकत नाहीत अत्याचाराची संख्या वाढवू शकते अशांच्या जे महिलांचं संशोधायचं तुम्ही फैसे वाटता पण त्या फैशाच्या भेटा पहिल्यांदाच तिचं भविष्य लागतं तिच्यावरचा अत्याचार थांबवा तिचा भत्ता लागत नाही तिचा शोध घ्या पहिले काम करण्याच्यासाठी अखेर राज्य करते काही गरज नाही महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुणशेरीचा प्रश्न आहे आज मी या सभेमध्ये बघतोय रोहित सरकार तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे एकासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही ही तरुण फेरी ती खऱ्या असताना असं शक्तीशाली केली पाहिजे महाराष्ट्र चालवायचं पुढे तरुणांनी चालवायचं आणि या सरुळांना संधी दिल्याच्या नंतर त्या सरून उत्तर काम करू शकतात याचा अनुभव मला आहे आज या ठिकाणी बोलताना रोहित सांगितलं तुम्हाला एकटप भाजण्याचा फैसे करतात काही काळजी करू नका कोण एकट भाजू शकत नाही या दोन तालुक्यातील चलून फिरी जो फेन व ती कौथे बांधायची असेल ती सहा सी असते आशवादीची असते किंवा तालगावची असतील ही तरुणांची साक्षी तुमच्या मागे तो फेन चिंता करायचं काही कारण नाही तुम्ही एकटापर्यंत केले आणि तुम्ही आज म्हणताय पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती मी वेळाच्या सव्वीसावर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सर्व आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी श्रवणसाहेबांना वसंतदा सांगितलं की या तरुण वर्षाला अख्याप संधी देऊ नका पण नेत्यांनी ऐकलं नाही खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही मला आठवतंय मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले ते चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली चव्हाण चव्हाणसाहेबांनी विचारलं की एका सैन्याला संधी द्यायला तुमचा नकार आहे त्यांनी हो त्यांचं निवडून येत नाही चव्हाण साहेबने प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या जागा आहेत जागा येतील तर देशांनी सांगितलं की दोनशे दुसरा विचारला राहिलेलं तर नेत्यांनी उत्तर दिले बहुतेक तिथं फराव होईल चव्हाण सांगितले सांगितलं शरद असंच दिसतं आपल्याकडे किती येतील तर तुम्ही दोनशे येतील म्हणतात अठ्ठ्याऐंशी फायचिल तर फच ते तुम्ही सांगता ते अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्ये आणखी एक झाला आणि ते एकोणनवीस फायतील असं सांगा शरद स्वारांना तिकीट द्या आणि म्हणून तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निघून येतोय एक दस हजार लोकांनी मला घरी केली आहे आणि त्यामुळे आजच्या वयामध्ये तुम्ही रोहित या ठिकाणी देत आहे माझी फूर्ण खात्री आहे की खुलशी फार करणार या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे तो त्यांच्या कामाने राहणार आहे त्यांच्या आवडाच्या फुन्याने राहणार आहे અને તે સાથી મોટા મતની વિજય કરાવ હિ આગ્રહિત વિનંતી આપણે કરતો મતદારસંઘ ખાનાપુર અર્થ વિસાપુર વિધાનસભા મતદારસંઘાત રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ અને અસર વૈભવ હે ચુચારી વાંધો એ ચેનલ નિર્ણય કર マジちは、私たちは、私たちは、私たちい。私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、いたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たたちは、私たちは、 महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आराचं नाव घेतात माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातनं केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इच्छा आलेले मी सतरा दिवस कधी घरी सुद्धा गेलो नाही या तालुक्यात या जिल्ह्यात या तालुक्यात या जिल्ह्यात आणि हे सुरुवातही केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि काय आधी असे सवय येते एका एका थांबलेले होते आणि त्यांनी मला हाच केला मी थांबलो आणि त्यानं बोलून घेतलं काय अडचण नाही का आणि काही अडचण नाही आणि कशासाठी तुम्ही थांबवलं त्या मी एकच बस सांगायची आधाराचा फळ गा तिकडे सांगली तर लढत असतोय त्याच्यावर लक्ष ठेवा तुमचं गाव म्हणजे गैश्रोली गैश्रोली आदिवासीच असतात आधार श्वासनाच्या फौदाची चिंता तुला नका त्यांना सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन शासनाची चिंता ही आधार श्वासाने घेतली आमच्या शासनाची सोडवणी केली त्याचं उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही हा गजलीचा आदिवासी या ठिकाण सांगतो एवढी होई नाही आज आधारच्या बांधा असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण असे आमदार माझी खासदार आहेत उद्योगी आहेत त्याची माहिती आहे अनेक गोष्टी सांगता येतील त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आज होती एक दिवशी माझ्या करा आजार फाटी लागली आणि त्यांनी सांगितले इसा की साहेब विधान परिषदेच्या जागा भरायचं एका जागेसाठी माझा आग्रह आहे म्हणजे कुणाचा त्यांनी सा। सांगितलं संजय फाटलाचा मला फसवण नाही तुम्ही ना। ना काहीतरी दुसरं दिसलं नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे मी त्यांच्याशी बोललो आहे काही तरांच्या आणि म्हणजे यांचा काही भरोसा नाही की तुमच्यावर हाती अशी खात्री नाही कशासाठी तुम्ही आग्रह असा नाही म्हणजे माझ्या भागात आहे काही करा पण एवढं माझं ऐका शेती आजारचं नाव मिळणं हे मला शक्य नव्हतं आम्ही मान्य केलं ते आमदार झाले पाच सहा वर्ष राहिले पण अशी गमतीची गोष्ट आहे ज्या दिवशी आमदारकीचा काळ संपला दुसऱ्या दिवशी नवाब होत भाजप भाजपमध्ये गेले लोकसभा नेली त्यांना यश मिळालं दहा वर्ष लोकसभेत राहील मी जास्त चौकशी करायचो मतदारसंघात काय चाललंय काय चाललंय असेच बघणारी व्यक्ती ह्या गेली मतदारसंघाच्या भारताचे कधी त्याच काय करत इथं विचारण्याच्या नंतर तेच ऐकाव्यात दहा वर्ष काढली गेल्यानंतर खासदार की थांबली आता नवीन स्वच्छ नवीन खर्चात गेले तिथं त्या ठिकाणी झाली तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय सांगायचं काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली निवडणुकीच्या आधी एक महिन्याच्या फुली मी सांगलीला आलो होतो आणि एखाद्या कार्यक्रम त्यांनी घेतला होता मला अतिशय अज्ञान सांगितलं तुम्ही यायलाच पाहिजे समाजाच्या लोकांचा प्रश्न थेट मी गेलो त्या कार्यक्रमाला सांगलीमध्येच कार्यक्रम होता मी त्यांना विचारलं की उद्या त्या निवडणुकीमध्ये कसं शिक्षण दिलं काय काळजी करत आम्ही असं सगळं आले काँग्रेस असेल उद्धव ठाकरे असेल राष्ट्रवादी असेल याच्याशी दुसरं काही नाही तुमचं काय म्हणजे आमच्या या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद राहणं याच्या दुसरी काही माझी अपेक्षा नाही आणि आज दिवसांनी वाचलं यामधला सांगा अर्ज भांडला तू त्या शब्दाची किंमत नाही नेण्याच्या म्हणजे सातत्य नाही अशा प्रकारच्या व्यक्तीच काम करण्याची संधी लोकांनी दिली त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही कारखान्यांचा उभा केला आजच्या कारखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोलाजवळ इथं वेळेला माहिती आहे या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता आज एकेकाळी स्वामीजीला सरकारी कारखानदारीचा वाती महाराष्ट्राला नेतृत्व देणार सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय आवश्यक आहे त्याचं नेतृत्व कोणाचा होतं त्याची जबाबदारी कोणाची होती या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आणि कारखान्यात नाही गणपती संद असेल आणखी काही संस्थाचे अनेक संस्थेच्या संबंधीचा उल्लेख जिथे जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या सृष्टीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही कारण समाजाच्यासाठी समाजाने देणारा अधिकार हा गाजवायचा असतो त्यासाठी वापरायचा असतो हे सूत्र या व्यवसायाने कधीही मनामध्ये ठेवलं जाईल आणि त्याचा परिणाम आज किंवा लोकांच्या हिताची नवख न करणारी व्यक्ती तर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला सत्ता असो असा नसो पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालयामध्ये हैदे घालून अधिकाऱ्यांची गोज बोलून या मतदारसंघातल्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र देणे या मधल्या काळामध्ये फार त्याचा विचार करायचा लोकांना धोका देण्याचा विचार करायचा हा प्रश्न तुमच्यामुळे आहे आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्याची यांचा या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात संघर्षाच्या काळात समाजासाठी कष्ट करणारी उभारणारी देशाला परतियांच्या हातातून मुक्त करण्याच्यासाठी संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीच्या आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित शासनाच्या मागं मोठ्या सक्षीने उभं हो राहील याची पूर्णपणानं मला खात्री आहे आणि मी उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची कोणती मला व्हायचे आहे तुझाही फक्त मान आणि जो माणूस आजार फाटील असो आणि आज त्यांचा वारसा विही चालत असेल या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंडतेने चाललेला आहे आणि त्या शेवटच्या माणसाचं स्मरण या तुचारी त्यांनी मुखात घेतलेली आहे त्या माध्यमातून आपल्याला कायम होईल आणि त्यासाठी तुचाही फुक्सा माणूस याच्यासोबत वचन झाला मोठ्या संख्येनं प्रचंड मतानं तुम्ही रोहितला निवडून द्या मी सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला खासद्री होते की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत त्याचं दुःख आहे अस्वस्थता आहे आम्हा लोकांच्या तर त्यांच्याशी भांडणच आहे मी स्वच्छ सांगितलं की आजार ना की तुमचं माझं भांडण नाही तुम्हाला जायचं आम्हाला सोडून जायचा अधिकार नाही तुम्हाला सवन महाराष्ट्राची ज्यांचा वेगळ्या दृष्टीनं बघते आणि त्यासाठी तुम्हाला दर्गत पाहिजे तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काही होत असेल तर तुमचं आमचं वाहन होईल हे विश्वास त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं पण शेवटी सगळंच काही तुमच्या वाज्या त्यांच्या हातात असत असं नाही काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि तीच अवस्था तिथे झाली आणि आज ते तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही पण ती राहिली नसली तर त्यांचा आदर्श काय नाही आणि तो नुसता तासगाव होता नाही सवन महाराष्ट्राच्या कानाकृत्यामध्ये कुठेही गेलो तर लोक असल्यानं आराची चौकशी करतात कुटुंबाची चौकशी करतात माझ्या मते हे फार मोठं धन तुम्हाला लोकांच्या फर्जामध्ये आजारी जाता जाता टाकलेली आहे आणि म्हणून समाजाला संभाव्य करण्याचा दृष्टिकोन ज्याने उभं आयुष्य व्हायला आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची फुलची फेरी ही जर निवडणुकीला उभी येत असेल तर तुम्हा सगळ्यांची फुलणं टाकत ही तर त्यांना द्यास पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून समोर लहान असतात चर्चा झाली पाहिजे ही रोहित भाषाला जी काय मतं भरली अशी मतं भरणं याला भाग्य लागतं याची घरोघर चर्चा होईल हीच अभ्यास या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते एका गोष्टीचा उल्लेख कधी केला पाहिजे मध्यमश्री मी इच्छा आल्याच्या नंतर वेदाना सं या संबंधीचे लोक मला वाटत होते आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही स्वर्गीय आजार व्हाखातील या नावानं वेदाना मार्केट नवीन आम्ही सर्व करतोय मी एवढंच सांगितो की द्राक्षाची शेती इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली द्राक्ष वाजवली वेदाने वाजवले सवय देशाच्या कानाकऱ्यावर इथे जात सार्थ। असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मार्केट उभं करतात मी एवढं सांगतो की आमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि या नवीन मार्केट राहील हेच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी देतो जय हिंद जय भारत माननीय संजय पाटील खास विश्वासात्या माने पाटील तालुकाध्यक्ष यांचा आज वाढदिवस